मुंबईचा dahisar परिसर सध्या थरारक हत्याकांडामुळे हादरलाय. रविवारी dahisarच्या गणपती पाटील नगर झोपडपट्टीमध्ये दोन कुटुंबांमध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि ते इतकं वाढलं की या तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. एकमेकांवर कोयता आणि चाकूचे वार झाले. अख्खा रस्ता रक्तानं माखला गेला. यात काही लोक जखमी देखील झालेत. या घटनेनंतर dahisarमध्ये तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार dahisarच्या गणपत पाटील झोपडपट्टीत राहणाऱ्या शेख आणि गुप्ता कुटुंबामध्ये जुना वाद होता. दोन्ही कुटुंबांविरोधात दोन हजार बावीस मध्येच क्रॉस गुन्हे देखील दाखल झाले होते. तेव्हापासूनच दोन्ही कुटुंबांमध्ये वैमनस्य होतं. पण रविवारी दुपारी वैमनस्यानं शिखर गाठलं. दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास गुप्ता यांच्या नारळ विक्री स्टॉल समोर हमीद शेख मद्यपान करून आला आणि वादाला सुरुवात झाली. दोन्ही कुटुंब एकमेकांविरोधात रस्त्यावर आली आणि जोरदार हाणामारीला सुरुवात झाली. यात कोयता आणि चाकून एकमेकांवर सपासप वार झाले. रस्त्यावर रक्ताचा सडा पडू लागला होता आणि हे भयान दृश्य पाहून वाद थांबवण्याची कुणाचीच हिंमत होईना. घटनेची वर्दी मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण तोवर तीन जणांनी आपला जीव गमावला होता.
एम एच बी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणपत पाटील नगर जे आहे त्या ठिकाणी रामनवल गुप्ता जे आहे त्यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. तर त्यांच्यामध्ये आणि हरुण शेख यांच्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये एक क्रॉस गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यात दोन वर्षापासून थोडे वाद होते. काल स्टॉलवरती गुप्ता यांच्या हरुण शेख हा गेल्यानंतर तिथं त्यांच्यात वाद झाले आणि तिथून त्यांचं भांडण सुरू झालं. दोघांनी आपल्या मुलांना बोलवून घेतलं. त्यामुळं तिथं तिथले जे नारळाचे हे होते कोयता, चाकू, त्यातूनच त्यांची मा मारामारी झाली आणि त्यामध्ये रामनवल गुप्ता आणि त्यांचा मुलगा हे मयत झाले. तर यापैकी हरुण शेख हे मयत झालेले आहेत. उर्वरित जी दोन मुलं आहेत ते त्यांची हॉस्पिटल ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोन्ही बाजूचे एक एक मुलगा जो आहे त्यांना एक शेख यांचा मुलगा तो अल्पवयीन आहे आणि जे गुप्ता आहेत त्यांचा एक मुलगा जो आहे त्यांना आपण अटक केलेला आहे.
तर असा आरोप केले जात आहे की जे शेख आहेत ते पहिल्यापासून क्रिमिनल आहेत, ते तडीपार पण होतं, त्याच्या आधी पण त्यांच्या विरोधात अनेक तक्रार आहेत, तरी पोलीस त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
नाही, यापूर्वी तीन गुन्हे शेखवरती होते. दोन हजार एकवीसचा आहे, बावीसचा, तेवीसचा, बावीसचा गुन्हा तर ह्या दोन फॅमिलीमध्ये झाला होता आणि इतर दोन गुन्हे ते तिथंच झालेले आहेत आणि एक वर्ष तो तडीपार देखील यामध्ये होता, तेवीस ते चोवीस या काळामध्ये.
या हाणामारीत राम गुप्ता, अरविंद गुप्ता आणि हमीद शेख यांचा मृत्यू झाला, तर हमीद यांची अरमान आणि हसन ही दोन मुलं जखमी झाली आहेत. पोलिसांनी घटनास्थळाचा परिसर सील केला असून बंदोबस्त वाढवण्यात आलाय. तर तिन्ही मृतदेह सध्या शताब्दी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. पोलिसांनी दोन्ही कुटुंबाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलं असून पुढील चौकशी सुरू आहे. पण दोन कुटुंबातील वैयक्तिक वाद हे इतके टोकाला पोहोचल्याचं पाहून नागरिकांचा थरकाप उडालाय.